Hello and welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण Navinya's Handloom या पैठणी स्टुडिओमध्ये आलेलो आहोत आणि ह्यांच्याकडे आपण काय बघणार आहोत तर पैठणीपासून तयार केलेले गुढी वस्त्र, त्यासोबत केळीचं पान, वेगवेगळ्या प्रकारचे बॅग्स, त्याचसोबत पैठणीपासून बनवलेले इतरही मटेरियल्स आहेत त्यांच्याकडे आणि सोबतच तुम्हाला गुढीपाडव्यासाठी जर गिफ्ट द्यायचं असेल तर त्याचेसुद्धा ऑप्शन्स त्यांच्याकडे सध्या अवेलेबल आहेत. गुढीपाडव्यानिमित्त आपण त्यांच्याकडे काय काय बघणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. शिवाय प्राइस रेंज मी आत्ता डिस्क्लोज करणार नाहीये, तुम्हाला व्हिडिओ बघावा लागणार आहे प्राइस रेंज जाणून घेण्यासाठी. तर एक्झॅक्टली Navinya's Handloom हा स्टोअर आहे कुठे, तर Dadar Hindmata ईस्टमध्ये. हिंदमातामध्ये एक्झॅक्टली कुठे तुम्हाला यायचं आहे तर behind Hindmata cinema, Daya Mansion, Hindmata, Dadar east तुम्हाला Navinya's Handloom असं पैठणीचं बुटीक पाहायला मिळणार आहे. चला जाणून घेऊया त्यांच्याकडे काय काय गुढीपाडवा स्पेशल मिळणार आहे. चलो काम. खूप खूप स्वागत आहे lokmat sakhiमध्ये. किती छान वाटतंय तिला भेटून. सोनालीताई, खूप खूप स्वागत आहे lokmat sakhiमध्ये.
Thank you.
आणि गुढीपाडव्याच्या तुला आणि संपूर्ण नाविन्यासच्या टीमला खूप खूप शुभेच्छा आणि प्रेक्षकांकडून सुद्धा.
Yes, thank you. आणि तुला तुझा असणारा आता हा पहिला पाडवा आहे, त्याच्यामुळे तुलाही खूप खूप शुभेच्छा पाडव्यानिमित्त.
येस, thank you. तर तुझ्याकडे आज आम्ही पाडव्यानिमित्त काय पैठणीमध्ये बघणार आहोत ते बघायला मी खूप एक्सायटेड आहे. तुझ्याकडे नेहमी येते तेव्हा नवीन कलेक्शन बघायला मिळतं, तर काय नवीन बघतोय आपण आज
येस. आपण नवीन गुढीवस्त्र तयार केलेली आहेत,
पैठणीमध्ये?
ज्याच्यामध्ये येस पैठणीमध्ये ज्याच्यामध्ये आपण हा पॅटर्न दिलेला आहे. सो हे आपण प्रॉपर स्टिच करून घेतलेले आहेत गुढीवस्त्र.
अरे वा, खूप सुंदर आहे, मस्त. आणि पैठणीच्या पॅचचा खूप सुंदर वापर करण्यात आलाय काठावरती, म्हणजे ती गुढीवरती लावल्यानंतर इतकी सुंदर दिसेल, उठावदार. आणि महत्वाचं हे तुम्हाला हे बघा, हे अशा पद्धतीने असतं. ह्याच्या आतमध्ये जो लाकूड आहे किंवा तर जो पोल किंवा तर दांडा तुम्ही वापरणार आहात तर मग तो ह्याच्यात अडकवायचा आणि मग ह्यालाच रोल करायचं, बांधायचं आणि मग ह्याच्यावरती तुम्ही कलश ठेवू शकता.
हो, आणि त्याच्यावरतीच लावायला हे असं आपण तयार पानं आणि एक फूल असा एक सेट केला आहे.
मस्त. बरं, ते जो तांबा आपण लावणार त्याच्यासाठी आहे का हे?
येस,
अरे वा, खूपच सुंदर आहे हे. हा अख्खा सेट कितीला जातो आपल्याकडे?
हा आपला 960चा अख्खा सेट आहे.
960चा अख्खा सेट. इन केस जर हे पान नको असेल आणि फक्त वस्त्र हवं असेल.
येस. तर मग 750.
बर, वा वा. आणि ह्याच्यात हीच एक साईज आहे की ह्याच्यात कमी जास्त ही आपल्याकडे अवेलेबल होते?
हो, आपण रेडीमेडमध्ये हाच एक साईज केलेला आहे, पण याच्यामध्ये आपण एक दुसरा असा प्रकार केलेला आहे.
ओके,
तसा डायरेक्ट आपण स्टिच केलाय, पण तो जरा हाईटने आपण कमी केलाय. जेव्हा हे आपण बांधतो तेव्हा ही पूर्ण शिवण आपली आतमध्ये जाते, वरती तांब्या येतो.
ओके. हां.
सो हे आता हाईटने छोटा आहे.
अच्छा, बर. पण हे पैठणीचं जे पदर असतं त्याचा वापर आहे हा प्रॉपर.
हो, येस. हे बघ, पूर्ण पदर आहे.
वा, खूप सुंदर. म्हणजे पैठणीचा जो पदर असतो त्याचा पुरेपूर वापर करण्यात आलेला इकडे.
येस.
ग्रेट. आणि ह्याच्यामध्ये हाच एक कलर मिळेल की ह्याच्यात कलर आहेत?
हो, ह्याच्यामध्ये फक्त हा एकच रंग आहे, मरून रंग आहे, त्याच्यामुळे आम्ही हा एकच रंग केलेला आहे.
बरं.
आणि मग त्याला सुद्धा हे जर कॉम्बिनेशन तू बघितलंस तर ते खूप सुंदर दिसतं.
ओ येस, खूप मस्त दिसतंय. आणि महत्वाचं त्याच्यात जे मगाशी आम्ही पिंक दाखवलं त्याच्यामध्ये ब्ल्यू कलरमध्ये आहे. सो इथे त्यांनी खूप सुंदर पद्धतीचं ते लावून ठेवलंय. एक साधारण तुम्हाला अंदाज येईल की गुढी वस्त्र जे आहे ते कसं दिसेल.
हा बघ, हा पण रंग खूप छान आहे दिसायला, गोल्डन.
अरे वा, मस्त. मगाशी त्याच्यावरती गोल्डन बुट्टी होते, तर ह्याच्यावरती तुम्हाला कम्प्लीट असं ही सिल्कची साडी असल्याचं थोडंसं हे आहे, राईट?
ब्रोकेड फॅब्रिक आहे आणि त्याच्यावरती आपण ते पॅच केलेलं आहे.
नाईस, खूप सुंदर आहे. महत्वाचा हा पॅचवर्कच खूप छान दिसतोय. आणि ह्याची काय प्राइस जाते? सेम प्राइस आहे आपल्याकडे?
हो, 960 रुपयाचा अख्खा सेट.
वा वा. आणि ह्याची हाईट पण मस्त आहे. ग्रेट. सो साधारण तुम्हाला हे असे 2 ते 3 कलर ऑप्शन्स त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहेत. इन केस ज्यांना वस्त्र नकोय पण अजून जर पारंपरिक पद्धतीने ते साड्या नेसवत असतील किंवा तर काही अजून वापरत असतील मटेरियल, तर तसं काही आपल्याकडे मिळतं का?
हो, मग आपण त्याच्यासाठी ब्लाऊज पीसची तयारी केलेली आहे. मग आपण पैठणीमध्ये पण ब्लाऊज पीस केलेत आणि खणामध्येही केलेत.
बरं, ओके.
मग आता आपले जे पारंपरिक डिझाईन्स आहेत, म्हणजे जसं हे सरस्वती आलं, तर आपण हे 1-1 मीटरचे ब्लाऊज पीस केलेले आहे.
ओके. बर. ओके.
त्याच्यामध्येच दुसरा डिझाईन म्हणजे मग आपली नथ, कारण मग हे नंतर आपण ब्लाउजेस शिवून आपण आपल्यासाठी वापरू शकतो.
नाईस. Okay, great.
Yes.
मस्त. आणि त्यात कलर ऑप्शन्स पण आहेत.
आणि कलर ऑप्शन्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैठणी म्हणजे मोर. सो म्हणून आपण हे खास आपल्यासाठीचं म्हणून डिझाईन एक तयार करून घेतलेलं आहे.
हो.
आणि हे जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवता तेव्हा तुम्ही एका हातावर घेऊ शकता.
बरं.
सो ते दिसायला खूप युनिक आणि खूप सुंदर दिसतं.
मस्त.
आणि मग कोणत्याही साडीवरती तुम्ही कॉन्ट्रास्ट किंवा मिक्स मॅच करून तुम्ही हे वापरू शकता.
खूपच छान छान कलर्स आहेत आणि कॉम्बिनेशन्स महत्वाचे, खूप सुंदर कॉम्बिनेशन्स असलेले फॅब्रिक तिने यूज केले तिकडे. मस्त. आणि ह्याची साधारण रेंज काय जाते?
हे फक्त 350.
350 रुपयाला. वा वा. सो तुम्हाला अगदी तुम्ही पारंपरिक पद्धतीने जर गुढी सजवत असाल तर मग जर साडी किंवा ब्लाऊज पीस वापरत असाल तर मग I think ह्यावेळेस काहीतरी युनिक असं वापरू शकता. ग्रेट.
आणि ह्याच्याचबरोबर आपण पैठणीचे फॅब्रिकसुद्धा तयार ठेवलेली आहे.
बरं.
ती फॅब्रिक्स आहेत फक्त 550 रुपये.
550 रुपयाला. बरं. सो हे प्रॉपर मटेरियल आम्ही तुम्हाला दाखवतोय.
आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत. जर तू वरती बघशील तर हा बॉटल ग्रीन कलर आहे, हा एक साधारण आपला चॉकलेटी फॅब्रिक आहे आणि ह्याच्यामध्ये अजून एक फॅब्रिक कलर आहे तो म्हणजे पर्पल.
येस. नाईस. ओ मस्त, खूपच छान, अगदी प्रॉपर गोल्डन कलरमध्ये.
आणि अगेन ह्याच्यावरती आपण समजा ब्लाऊज शिवला आणि साडी शिफॉन वापरली, प्लेन, येस, किंवा खणाच्या साड्याही ह्याच्यावरती खूप सुंदर दिसते.
तरी ते खूप छान दिसेल. मस्त, व्हेरी नाईस, खूप छान. म्हणजे तुमच्याकडे गुढी वस्त्र जर हवं असेल रेडीमेड तर तेही तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही फॅब्रिकही निवडू शकता, ज्याचा वापर तुम्ही पुन्हा करू शकता. मस्त, ग्रेट. नेक्स्ट काय बघू शकतो आपण?
नेक्स्ट आपण आपले पैठणी तोरणं खूप फेमस आहेत, त्याच्यामुळे आपण अशामध्ये तोरणं केलेली आहेत.
वा वा वा. सो या पैठणीचं तोरण जर बघितलं तर प्रॉपर पैठणीचं काठ आणि स्टिचिंग बघा किती व्यवस्थित फिनिशिंग आहे त्याला. आणि दाराला लटकवण्यासाठी तुम्हाला असं हुकला लटकवण्यासाठी असे 3 ऑप्शन्स पण आहेत. हे साधारण किती लेंथ असेल याची?
आपला जो नॉर्मल डोर साईज असतो त्या डोर साईज वाईज आपण ते तयार केलेली आहेत.
बरं, ग्रेट, मस्त, सुंदर.
आणि आतमध्ये आपण प्रॉपर कॅनव्हास आणि एक पातळ रबर शीट येते, त्याच्यामुळे त्याला स्टिफनेस येतो.
ओके,
म्हणजे जर तू बघितलंस तर ते कुठे असे पडत नाही आपली तोरणं.
बरोबर, हो, ते व्यवस्थित डोरला लागू शकतंय.
हां,
नाईस, खूप छान आहे हे.
ज्यांना गुढीवस्त्र आणि तोरण हे असं मॅच करून घ्यायचं असेल किंवा कॉन्ट्रास्ट घ्यायचं असेल तर म्हणून आम्ही सेम फॅब्रिक घेतलेला आहे.
ओके, बरं,
फक्त काठ पैठणीचा केलेला आहे आणि हे प्लेन याच्यामध्ये आम्ही असे ऑप्शन्स केलेली आहे.
खूप सुंदर आहे हे. जवळून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ह्याच्यावरती गोल्डन बुट्टींचं काम आहे. This is very nice. ह्याची काय रेंज जाते?
हे आहे आपलं 780 रुपये, ज्याच्यामध्ये फक्त वरचा काठ पैठणी आहे, पण हे ब्रोकेड फॅब्रिक आपण वापरले.
ओके,
आणि जे पहिलं मी दाखवलं होतं हे पूर्ण आहे ते हे 960 रुपये.
बरं बरं. हां, हे पूर्ण पैठणीचं. बरं, वा वा. आणि जे आत्ता तिने दाखवलं येल्लोमध्ये, त्यामध्ये तुम्हाला असा मस्त वाईन कलरही मिळणार आहे. सुंदर आहे. बरं, ह्याच्यामध्ये कस्टमायझेशन होईल का? म्हणजे बऱ्याच लोकांचं असं असतं की आमच्या म्हणजे जे हॉलचा रंग आहे त्याचं जे मेन डोर आहे त्यालाच आपण तोरण लावतो युजली.
हो, अगदी
सो हॉलचा जो रंग आहे भिंतीचा त्यालाच कॉन्ट्रास्ट किंवा त्यालाच मॅच करणारे कलर्स तुम्ही ह्याच्यात अवेलेबल करून देऊ शकता का?
राईट. आपल्याकडे कमीत कमी, मी तुला आता हे फॅब्रिकचे ऑप्शन्स दाखवते बघ, असे फॅब्रिकचे आपल्याकडे कमीत कमी 10 ते 15 options at a time available असतात.
हां, अरे वा, हां, मस्त ना, खूप छान आहे हे की तुम्ही इकडनं वस्तू ऑर्डर करू शकता आणि पाडव्यासाठी घर सजवू शकता.
सो तुम्ही चॉईस करा आणि मग आम्ही तुम्हाला बनवून देऊ, असंही आपण करून देऊ शकतो.
हे खूप छान दिसतंय.
येस,
मी ऍक्च्युली मगासपासून ह्याच्याकडे लक्ष आहे माझं. हे काय आहे नेमकं?
हा एक आपण गिफ्ट हॅम्पर केलेला आहे.
बरं,
येस, कारण बऱ्याचदा असं होतं की आम्हाला पाडव्यानिमित्त काहीतरी वेगळं एक गिफ्टिंग ऑप्शन हवा आहे. सो त्याच्यासाठी आपण असं एक छान ऑप्शन म्हणून,
हां. ओ हो, केवढ्या वस्तू आहेत ह्याच्यात.
हो, हे बघ, हे लक्ष्मीची पावलं आहेत.
नाईस, वा,
त्याच्यानंतर एक छोटंसं हळदी कुंकवासाठीचं, पण हा असा ऑप्शन की
मस्त, खूपच सुंदर आहे.
सहज आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर शुभ लाभ. जनरली आपल्याला घरासाठी नवीन वर्ष म्हणून आपण थोडं हे डेकोरेटिव्ह करू शकतो.
राईट.
अगेन काही जणांना कापडी तोरणं नाही आवडत, म्हणून त्यांच्यासाठी हे असे मण्यांचं तोरण.
हां, मण्यांचं.
ह्याच्यामध्ये अजून एक आपल्याकडे ऑप्शन आहे, तो म्हणजे पानांचा, म्हणजे प्लास्टिकची पानं आहेत, पण आपण ती आंब्याची पानं असा दोन वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आपण हे तयार ठेवलेली आहेत.
बरं. ओके. बरं.
आणि ही छोटीशी गुढी.
ओ हो, मस्त. टेबलवरती ठेवण्यासाठी किती सुंदर आहे.
येस. आणि आपल्याकडे आपण एक MDFचं काही वेगवेगळे पॅचेस केलेले आहेत रांगोळीचे, आणि त्याच्यासाठी आपण ह्या रांगोळ्यांचे असे हे 4 रंग पण त्याच्यासोबत देतोय.
बरं, रांगोळीचे. ओके.
एक त्याच्याबरोबर प्लास्टिकची बॉटलही येईल, जेणेकरून तुम्हाला ते फील करायला पटापट होईल.
बरं. वा.
आणि ते दिसतं कसं ह्याचा एक छोटासा नमुना मी तुम्हाला आता फक्त दाखवते.
बरं. ओ हो, किती सुंदर आहे हे. वा वा. सो हे MDFच्या रांगोळी सध्या खूप गाजतायत आणि ज्यांना अजिबात वेळ नाहीये, वेळ काढून रांगोळी काढता येत नाहीये, त्यांच्यासाठी हे रेडीमेडचं ऑप्शन सध्या मार्केटमध्ये आहे.
येस.
सो इथे तुम्ही रंग भरायचे असतात.
येस.
आता हे बघा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे मेन डोरच्या इथे किती सुंदर दिसेल, मस्त.
सुंदर. हो.
ह्याची काय रेंज जाते?
हे बघ, हा अख्खा जो सगळा सेट आहे हा आपण 950ला ठेवलेला आहे, इन्क्लुडिंग this basket.
हा, 950चा आहे हा.
हो.
950 रुपयात तुम्ही कोणाला तरी छान गिफ्ट देऊ शकता.
त्याच्यामध्ये
ऑफकोर्स ज्यांचं लग्न झालंय आणि ज्यांचा पहिला पाडवा आहे त्यांना तुम्ही असं सगळं काही गिफ्ट देऊ शकता.
<laughs> गिफ्ट देऊ शकता.
किती कामी येणाऱ्या वस्तू आहेत ह्या. मस्त. I really like this concept. हा खूप मस्त वाटतोय आणि हे सगळंच खूप सुंदर आहे.
आणि तुम्हाला अगेन तुमच्या बजेट वाईज पण आम्ही कस्टमाइज करून देऊ शकतो. म्हणजे तुम्हाला असं वाटलं की नाही मला 500 पर्यंतच हवं आहे, तर आपण तशा वस्तू तुम्हाला दाखवू की त्या फक्त 500 रुपयापर्यंत त्या बास्केटमध्ये येतील.
हा, बसतील त्यामध्ये.
येस.
अरे वा.
कोणाला वाटलं की नाही मला माझ्या घरच्यांसाठीच द्यायचं आहे, तर मला तुम्ही अजून थोडं वाढवून सांगा की त्याच्यामध्ये अजून मी काय ॲड करू शकते, तर मग आपण तोरण ॲड करू शकतो. तर असं त्या पद्धतीने.
ओके, हा. सो वस्तू आपण त्या पद्धतीने कस्टमाइज करून घेऊ शकता.
हां. येस, येस.
सो पाडवा म्हटलं तर सगळेजण नवीन तयार होतात, नवीन कपडे, नवीन साडी वगैरे सगळं. हा जॅकेट तर खूप सुंदर दिसतोय. ह्याची साधारण प्राइस रेंज काय जाते आपल्याकडे?
आपल्याकडे ॲक्च्युली आपण हे सगळे दुपट्ट्यांपासून तयार करतो.
बरं, ओके.
हां, सो दुपट्ट्याची कॉस्ट आपली जी आहे ते 1550 ते 1750च्या दरम्यान आहे ती, आणि स्टिचिंग चार्जेस असं मिळून आपण हे 4200ला आपण तयार करून देतो.
हा, ओके. बरं, ग्रेट. सो आता हे पण काहीतरी नवीन दिसतंय. हे काय आहे आपल्याकडे?
हो. आधी मी तुला दाखवते, हे असे आपण कमरपट्टे तयार केलेत पैठणीमध्ये.
बरं, पैठणीचे कंबरपट्टे.
येस.
वा वा. साडी नेसल्यावरती.
कारण आपल्याकडे नऊवार सहावारमध्ये पण हे छान दिसतं, पण नऊवारमध्ये हा लुक अजूनच खूप सुंदर दिसतो.
हा, मस्त वाटतंय हे. आणि बऱ्यापैकी मोठे आहेत साईजने.
येस. आणि हा साईज आपण लहान मुलींसाठी पण केलेला आहे.
बरं, काय रेंज जाते ह्याची?
250.
250. नाईस. आणि बऱ्यापैकी मोठं पण आहे.
येस.
मस्त.
ग्रेट. हे पोटली आहेत का?
हो, आपल्याला गिफ्टिंगसाठी बऱ्याचदा असं होतं की लग्नकार्यात ओटी द्यायची आहे किंवा अजून काही द्यायचं आहे, मग त्याच्यासाठी म्हणून आम्ही हे बटवे तयार केलेले आहे, ज्याला खाली पैठणीचा पॅच आहे.
ओके. आणि हे मटेरियल वॉटरप्रूफ वालं ना?
Non woven, yes, non woven material आहे, त्याच्यामध्ये आपण हे बटवे तयार केले.
वा वा वा. वेगवेगळे पॅच आहेत त्याच्यावर पैठणीचे आणि कलर्स तुम्हाला बघायला मिळू शकतायत. सो ओटी भरताय किंवा कोणी नवीन तुमच्या घरात येणार आहे किंवा तर कोणी तुम्हाला भेटणार आहेत आणि तुम्ही कोणाकडे जाणार आहात पाडव्याला वगैरे, तर मग तेव्हा ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचं गिफ्ट किंवा जे युजली असं होतं लग्नात आपण पाकिट देतो, तर पाकिट हातात देण्यापेक्षा तुम्ही ह्याच्यात टाकून दिलं तर जरा फीलही छान येतो. ह्याच्यात कलर्स हे आहेत, राईट?
येस, आणि इवन लग्नामध्ये तुम्हाला समजा ती तारीख, नाव असं तुम्हाला जर प्रिंट करून हवं असेल तर ते ह्याच्यावरती प्रिंट होऊन येतं.
अरे वा, क्या बात आहे.
येस, हे 150 each.
काय रेंज जाते ह्याची? 150 each.
Yes
Great. आणि हे काय आहेत? ओहो, साडी कव्हर.
yes,
फार महत्वाचा विषय ठरतो, कारण की एक आपली महागातली साडी जपून ठेवणं हा मोठा टास्क असतो प्रत्येक महिलेसाठी. सो तुम्हाला ही अशी एवढी मोठी साईज मिळणार आहे. सो ह्याच्यामध्ये साडी, त्याचं परकर, ब्लाऊज असा पूर्ण सेट राहील.
राईट.
एवढं मोठं आहे हे, मस्त.
आणि तू प्लास्टिक बघितलंस तर आपण ते खूप छान जाड क्वालिटीचं यूज केलेलं आहे.
हो, जाड आहे, मस्त. ह्याची काय रेंज जाते?
हे आपलं ईच जातं 450.
450ला. सो ही क्वालिटी पण मस्त जाड प्लास्टिक यूज करण्यात आलंय ना.
येस,
ग्रेट. आणि पैठणीचा पॅचही मस्त लावलाय त्याच्यावर, सुंदर आहे हे. ह्याची रेंज काय जाते?
450 सिंगल.
450 सिंगल. आणि जास्त घेतले तर कमी होऊ शकतं?
हो, आपल्याकडे 10% डिस्काउंट होणार बल्कसाठी.
बरं, वा वा, मस्त, ग्रेट. सो आता तू जो जॅकेट घातलायस त्याच्यामध्ये तर हे मुलींचं झालं, मुलांसाठी काय आपल्याकडे ऑप्शन्स आहेत का?
हो, येस, मी दाखवते. ही एक साडी आहे आपल्या कस्टमरची आणि त्यांचा हा लुक छान पाडव्यामध्ये रेडी होणार आहे.
ओके, बरं.
सो हे बघ,
ओ हो, कसलं सुंदर आहे हे. सो हा अशा पद्धतीचा.
आणि आईची पैठणी ती लेकाने अशी इंडो वेस्टर्न टाईपमध्ये त्यांना हे हवं होतं, सो असे पण आपण हे लॉंग जॅकेट्स करून देतो.
बरं, वा वा, सुंदर, खूप छान आहे हे. आईच्या साडीचा व्यवस्थित वापर करण्यात आलेला आहे.
येस येस,
ग्रेट, मस्त. अजून काय आपण मुलांसाठी बघू शकतोय?
मुलांसाठी आपल्याकडे टोप्या आहेत.
अरे वा.
येस
सण पहिला म्हटलं तर म्हणजे पाडवा म्हटलं, कोणाचा पहिला सण असतो लग्नानंतर, किंवा तर तुम्ही कुठल्या तरी मस्त मिरवणुकीला वगैरे जात असता, त्यावेळेला ऊन खूप असेल तर पगडी किंवा फेटा घालण्यापेक्षा तुम्ही टोपीचा वापर इझिली करू शकता.
येस,
आणि तुम्हाला हे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फॅब्रिकमध्ये, म्हणजे पैठणीच्याच फॅब्रिकमधले वेगवेगळे डिझाईन ऑप्शन्स आणि कलर ऑप्शन्स बघायला मिळणार आहेत. काय रेंज जाते याची साधारण?
4 ऑप्शन्स आहे जे आपले 350ला आहे.
ओके,
सो तुला रंगांमध्ये पण थोडंसं जाणवेल, ऑरेंज शेड आहे, गोल्डन शेड आहे.
golden, yes,
हा थोडा म्हणजे असा रिच गोल्ड नाही आहे, पण थोडा वेगळ्या गोल्डकडे जाणार आहे. आणि हा आपला एकदम एक्झॅक्ट मूळ पैठणीवाला आपण जो पॅच म्हणतो तशामध्ये.
बर.
सो हे ईच 350 आहेत. अगेन तुम्ही जेव्हा बल्कमध्ये घेता तेव्हा 10% डिस्काउंट होतं.
बरं, ईच 350. बरं, अजून हे झालं पैठणीचं, जसं खणामध्ये होतं तसं खणामध्ये टोप.
हो, खणामध्ये हे बघ खूप सुंदर सुंदर रंग आहेत.
ओ नाईस, खूप कलरफुल अशा तुम्हाला मस्त वेगवेगळ्या, हे बघा खणामध्येच तुम्हाला वेगळं काठ आणि कलर असं बघायला मिळेल आणि खूप मस्त मस्त कलर ऑप्शन्स आहेत ह्याच्यामध्ये.
येस,
तुम्ही तुमच्या कुर्त्यासोबत वगैरे मॅच करू शकता, असे रंग आहेत ह्याच्यात. ह्याची काय रेंज जाते आणि?
हे 350 ईच.
350 ईच. मस्त आहे ना ही. सो ऑनलाईन जर एक वस्तू पण मागवली तरी मिळू शकते.
हो हो हो, आपल्याकडे अगदी सिंगल वस्तू आणि कुठेही तुम्ही मागवली तरी आपण ती डिलिव्हरी करतो.
वा, मस्त, ग्रेट. सो आता हे तर झालं पाडवानिमित्त सगळं स्पेशल, पण माझं पर्सनल फेवरेट आहे पैठणीचे पर्स किंवा क्लच किंवा स्लिंग बॅग्स, तर ते आपण एकदा प्रेक्षकांना दाखवूयात.
हम्म, हम्म. येस, नक्की.
चलो, खूप सुंदर पैठणीची पर्स आहे ही, तुम्ही बघू शकता केवढी मोठी आहे आणि महत्वाचं पेस्टल पिंक मध्ये, आणि आतमध्ये पण बघा तुम्हाला आतमध्ये एक छोटा कप्पा आणि इथे असे दोन तुम्हाला साईडला कप्पे मिळणार आहेत, मोबाईल फोन वगैरे ठेवू शकता आणि मागे पण एक छोटा कप्पा आहे. खूपच सुंदर आहे ही आणि ही ऍक्च्युली कुठल्याही आउटफिटवरती छान दिसेल, साडीवरती तरी कधीही ऑल the way छानच दिसणार आहे. मस्त. सो हे पेस्टल शेडमध्ये आहे आणि आपल्याकडे डार्क पण आहेत, राईट?
आणि येस, डार्क कलर्सही आहेत, येलो, पिंक
वा वा. सो हे बघा, हे येलो, मस्त,
आणि रेड.
वा वा. सो तुम्ही जर पॅटर्न बघितलं तर इथे जो पॅच यूज करण्यात आलाय तोही डिफरंट आहे, ह्याच्यावरती वेगळा आहे, ह्याच्यावरती वेगळा आहे, त्यानंतर तुम्ही ह्याच्यावरही वेगळा बघू शकता. आणि ह्याची रेंज काय जाते साधारण?
ही 1350.
1350. आणि ह्याच्यात साधारण लॅपटॉपही जाईल ना इझिली, एवढी मोठी आहे.
हो, हा लॅपटॉप साईजच आहे.
ओके, मस्त.
येस
आणि फक्त एवढेच कलर्स नाही तर इकडे ना वरती त्यांचे अजूनही कलर्स आहेत. सो वाईन कलर आहे, अबोली आहे, ब्राऊन आहे, ब्ल्यू, ग्रे, ग्रीन असे सगळे कलर ऑप्शन्स आहेत.
Yes.
Great. So हे तर झाले मोठे पर्स. आता हे छोट्यामध्ये पण बरीच व्हरायटी दिसतेय आणि नेहमी येते तेव्हा नवीन नवीन कलर्स आणि नवीन पॅटर्न्स बघायला मिळतात मला. सो यंदा काय नवीन आहे आपल्याकडे?
यंदा आपल्याकडे हे बघशील,
ओहो, नाईस.
त्याच्यामध्ये आपण अगेन वेगवेगळे पॅचेस आणि वेगवेगळे फॅब्रिक्स असं आपण केलेलं आहे.
बर, काय रेंज जाते ह्याची?
हे 750 आणि आतमध्ये स्लिंग आहे, त्याच्यामुळे तुम्ही शोल्डर स्लिंग आहे.
750. ओहो, नाईस, खूपच छान आहे ही, बऱ्यापैकी हाईट आहे आणि त्याला.
आणि त्याच्याचबरोबर आपण सिंगल हँडल म्हणून एक आपला प्रकार आहे, याच्यामध्ये वेगवेगळे रंग आपण केलेले आहेत.
ओहो, प्रिटी, मस्त वाटतात हे कलर सगळे पैठणीचे जे प्युअर ऍक्च्युली कलर्स असतात ना, जे नेहमी आपण सणासुदीला साड्या वापरतो त्याच्यावरती वापरण्यासाठी बेस्ट आहेत. सो हे असं कॅरी करायला पण किती मस्त आहे. Great. Oh nice. Black तर कोणत्याही आउटफिट वरती जाऊ शकतं.
आउटफिटवर छान दिसतो. आणि अगेन
आणि हे बेबी पिंक, प्रिटी, सुंदर. ह्याची काय रेंज जाते?
हे पण 750.
750. Okay, nice, मस्त. हे छान दिसतंय हे आणि हे.
आणि
ह्याची काय रेंज आहे? आणि ओके.
हे आपल्याकडे 1350चा साईज आहे हा, जो छोटा साईज आहे, पण याच्यामध्ये मोबाईल राहतात.
ओके. ओके. बरं.
आणि जो थोडा मोठा साईज आहे विथ हँडल, हे आहेत 1550.
बरं, ओके. आणि त्याची साईजही बऱ्यापैकी मोठी दिसतेय ना?
हो, म्हणजे फक्त मोबाईल नाही तर मोबाईल सोबत तुमच्या अजून थोड्याफार वस्तू.
वस्तू राहू शकतात.
येस,
नाईस. ओ, हे डबल हँडलवालं आहे.
मी होल्ड कर. येस.
सो हे बघा, हे तुम्हाला असं डबल हँडलमध्ये मिळेल आणि हे तुम्ही अशा पद्धतीने ओपन करायची असते. हे बघा, खूपच सुंदर. ह्याच्यामध्ये फोन, कार्ड आणि पैसे इझिली राहू शकतात आणि हे तुम्ही इझिली कुठेही कॅरी करू शकता.
आणि हा असा पॅटर्न आहे की दिसायला सिम्पल आणि सोबर आहे, पण तू रंग बघशील की ते आपल्या बऱ्याचशा साड्यांवरती जाणार आहे.
राईट. येस, मस्त. ह्याची काय प्राइस आहे?
अगेन 1350.
आणि ह्याची हे डबल हँडल?
याची 1550.
1550. महत्वाचं, ह्याच्यावरती असं डायमंडचं वर्क करण्यात आलं. हे खूपच सुंदर आणि एलिगंट दिसतंय. नाईस. सो अजून पण इथे बरेचसे ऑप्शन्स आहेत. फॅब्रिकमध्ये ऑप्शन आहेत. तुम्ही इथे नंतर पोटलीही बघू शकता, पोटलीमध्ये ऑप्शन्स आहेत. आणि महत्वाचं, पैठणी किंवा नऊवारी नेसल्यानंतर, घातल्यानंतर तुम्ही असा छल्ला लावू शकता, अशा पद्धतीचा छल्ला.
त्याच्यामध्येही आपल्याकडे वेगवेगळे रंग आहेत छल्ल्यांमध्ये आणि नथपिन्स.
हे अशा. नाईस, मस्त, ग्रेट. सो साधारण किती ते किती स्टोअर आपलं ओपन असतं?
आपलं सकाळी 11 वाजल्यापासून सुरू असतं ते रात्री 8 वाजेपर्यंत.
ओके, रात्री आणि Monday to Sunday all days?
नाही, मंडे आपला वीक ऑफ असतो.
ओके.
सो मग मंगळवारपासून ते रविवारपर्यंत.
बरं, आणि ऑनलाईनसाठी आपण 24/7 orders घेऊ शकतो?
Yes.
Great. तर अशा पद्धतीने गुढीपाडव्यासाठीची महत्त्वाची खरेदी करायची असेल तर तुम्हाला कळलंच आहे की तुम्हाला कुठे यायचं आहे. Thank you so much सोनाताई, इतकी छान माहिती दिली. आणि महत्त्वाचं, हिच्याकडे आल्यानंतर नेहमीच नवीन कलर्स आणि नवीन पॅटर्न्स आणि नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतात. सो मला इथे शॉपिंग करायला खूप जास्त आवडतं, म्हणून मी इथलं कलेक्शन तुम्हाला पुन्हा पुन्हा दाखवत असते. सो Navinya's Handloom इथे जर यायचं असेल तर कुठे यायचं? Dadar Hindmata ईस्टमध्ये Daya Mansion नावाची बिल्डिंग आहे, त्याच्या ग्राउंड फ्लोअरवरतीच तुम्हाला Navinya's Handloomचं पैठणीचं बुटीक बघायला मिळणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा लँडमार्क आहे बिहाइंड हिंदमाता सिनेमा. सो अगदी इझिली तुम्हाला Address सापडू शकताय. गुगल मॅप्सवरती टाकलं तरीही तुम्हाला इझिली सापडेल. ऑनलाईनसाठी जर तुम्हाला संपर्क साधायचा आहे तर नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा lokmat sakhi.